आज भारतीय जनता पार्टी वाडा तालुका विस्तारित कार्यकारिणी बैठकीचे आयोजन दुपारी तीनच्या दरम्यान वाड्यातील आरुषी रंगायतन हॉल, वाडा मनोर रोड येथे करण्यात आले होते. आगामी विधानसभा निवडणुकीत कशा प्रकारे सामोरे जायचे याचे महत्त्वाचे मार्गदर्शन भाजपा वाडा तालुका अध्यक्ष मंगेश पाटील यांनी जमलेल्या अनेक कार्यकर्त्यांना या बैठकीमध्ये केले. राज्य सरकारच्या योजना, केंद्र सरकारच्या योजना सर्वसामान्य नागरिकांपर्यंत कशा पोहोचतील याचे महत्त्वाचे मार्गदर्शन पाटील यांनी या बैठकीमध्ये केले. या विस्तारित कार्यकारिणी बैठकीमध्ये मोठ्या संख्येने तालुक्यातील कार्यकर्त्यांची उपस्थिती पाहायला मिळाली. या बैठकीमध्ये अध्यक्षांनी भारतीय जनता पार्टीचे ध्येय धोरणे, पक्ष संघटना कशी वाढवली पाहिजे, हर घर तिरंगा प्रत्येक घरावर लागला पाहिजे, मतदानाचा हक्क प्रत्येक बूथवर नोंदवला पाहिजे आणि आपला उमेदवार विजयी झाला पाहिजे, तसेच लाडकी बहीण योजना प्रत्येक घराघरामध्ये महिलांपर्यंत पोहोचली पाहिजे, या संदर्भात कार्यकर्त्यांना महत्त्वाचे मार्गदर्शन पाटील यांच्याकडून करण्यात आले. यावेळी कार्यकर्त्यांनी टाळ्या वाजवून त्यांचे स्वागत केले. यावेळी युवा कार्यकारिणी तसेच महिला कार्यकारिणीही जाहीर करण्यात आली असून मोठ्या उत्साहामध्ये खेळीमेळीच्या वातावरणामध्ये तालुक्यातील प्रदेश, जिल्हा, तालुका पदाधिकारी व कार्यकर्त्यांच्या उपस्थितीमध्ये हा कार्यक्रम संपन्न झाला आणि राष्ट्रगीताने कार्यक्रमाची सांगता झाली.
सर्वांना या ठिकाणी आपणा सर्वांच्या वतीने विनंती करतोय व्यासपीठाला की आदरणीय व्यासपीठाला आपणाकडे आम्ही वाडा तालुक्याच्या वतीने विनंती करतोय की भारतीय जनता पार्टीच्या वतीने आमच्या वाडा तालुका येणारा फक्त विक्रमगड विधानसभा असो, भिवंडी ग्रामीण विधानसभा असो की शहापूर विधानसभा असो, या तिन्ही विधानसभा भारतीय जनता पार्टीच्या कमळ निशाणावर लढल्या पाहिजेत अशी माझ्या सर्व कार्यकर्त्यांची आपणा सर्वांकडे आमची मागणी आहे आणि विनंती आहे. आणि आम्ही तुम्हाला खास करून सांगतोय आणि आम्ही तुम्हाला आज खास करून या कार्यक्रमी सांगतोय की आपण ही सूचना आमची प्रदेश जिल्ह्यापर्यंत प्रदेशपर्यंत पाठवावी आणि प्रत्येक वेळेला आपण दुसऱ्याच्या कुबड्या घेण्यापेक्षा भारतीय जनता पार्टीचा हा सक्षम कार्यकर्ता आहे आणि या कार्यकर्त्यांनी सांगितले की आपण तीन तीन सीटा आपण लढवाव्यात, कमळ निशाने लढवाव्यात, कारण आपण कुठे मागे नाही. कारण या यासाठीच आपण या ठिकाणी आजची कार्यकारिणी आपण आयोजित केलेली आहे. साहेब, आम्ही तुम्हाला हे सांगतोय, भारतीय जनता पार्टीच्या वतीने मी आम्हाला सांगतोय की वाडा तालुक्याला एकशे पासष्ट फूट आहे. एकशे पासष्ट फूट मध्ये आमचा वाडा तालुका हा तीन ठिकाणी विभागला, दोन ठिकाणी लोकसभेला तर तीन ठिकाणी विधानसभेला विभागला गेलाय. एकशे एकोणीस बूथ आपले भिवंडी लोकसभेला येतात, तर शेहेचाळीस बूथ आहे तुमच्या आपल्या विक्रमगड विक्रमगड पालघर लोकसभेमध्ये येतात. त्याचप्रमाणे भिवंडी ग्रामीणमध्ये सत्तर बूथ येतात, तर विक्रमगड विधानसभेमध्ये शेहेचाळीस बूथ येतात, तर शहापूर विधानसभेमध्ये एकोणपन्नास बूथ येतात. साहेब, वाडा पंचायत समिती आपल्या वाडा तालुक्याला छत्तीस शक्ती केंद्र प्रमुख आहेत, सहा जिल्हा परिषद, बारा पंचायत समिती, एक नगर पंचायत आणि चौऱ्याऐंशी ग्रामपंचायती असा हा एवढा मोठ्या प्रमाणामध्ये विधानसभेला वाडा तालुका आहे. साहेब, आपल्याला माहित असेल मागच्या वेळेला वाडा विधानसभा हा आपला विधानसभा म्हणून वाडा नाव होता, परंतु आज या ठिकाणी आपल्या वाडा तालुक्याची परिस्थिती बघितली असेल तर दोन विधानसभा, लोकसभा आणि एक विधानसभा, परंतु कार्यकर्ता आमचा प्रत्येक ठिकाणी भटकत असतो. आणि या सगळ्या ठिकाणी बघितला तर सगळ्यात म्हणजे जास्त अन्याय होतोय तो फक्त भारतीय जनता पार्टी कार्यकर्ते होतीस, कारण आपल्याला कुठेच लोकप्रतिनिधी नसतो आणि त्यामुळे प्रशासनावरती आपली कमान नसते आणि प्रशासनावर कमान नसल्या कारणाने कार्यकर्ता आपला नर्वस असतो. आणि म्हणून आम्ही तुम्हाला यावेळेला विनंती करतोय, कुठल्याही परिस्थितीमध्ये या वेळेला तिन्ही लोक विधानसभा या भारतीय जनता पार्टीने लढवाव्यात अशी माझ्या सर्व कार्यकर्त्यांची माझ्याकडे जी सूचना आली ती मी सूचना तुमच्याबद्दल मांडली आणि ही सूचनेमध्ये तुम्ही आपण नक्कीच काहीतरी पुढे घडून आमच्यासाठी काही चांगलं करावं अशी विनंती करतोय. त्याचबरोबर आपल्याला सर्वांना माहित असेल की भारतीय जनता पार्टीकडून हर घर तिरंगा हा कार्यक्रम आपण गेल्या नऊ ऑगस्ट पासून शुभारंभ केलेला आहे आणि हर घर तिरंगा हा तिरंगा नऊ ऑगस्ट पासून आपण सुरू केले, जिल्ह्याच्या सूचनेपासून अठरा ऑगस्ट ते चौदा ऑगस्ट पर्यंत आपण हा प्रत्येकाच्या हृदयापर्यंत पोहोचला पाहिजे. आता हे आपल्याला घेत असताना प्रत्येक बूथ प्रमुख बूथावरती, प्रत्येक घरावरती, प्रत्येक वस्तीवरती हा तिरंगा झेंडा फडकवला पाहिजे. तिरंगा झेंडा फडकवत असताना आपल्याला माहित असेल की जर बघायला गेला असता फक्त भारतीय जनता पार्टीकडनं आपल्याला ही व्यवस्था झालेली असती, परंतु तशा पद्धतीने सूचना आली गेलेली का आपला कार्यकर्ता हा देशासाठी किती निष्ठावंत आहे यासाठी आपण दोन पैसे खर्च करून आपल्या घरावरती आपण झेंडा लावावा, तेव्हाच आमचा खरा देशाला आपला सन्मान आहे. या भूमिकेसाठी आपण कुठल्याही परिस्थितीमध्ये येत्या अकरा तारखेपासून तर चौदा तारखेपर्यंत साहेब आम्ही या ठिकाणी जसं सूचना आल्या जिल्ह्याच्या त्यापासून आम्ही खऱ्या अर्थाने तिरंगी रॅली करून आम्ही घरापर्यंत प्रत्येकाच्या गावा गावापर्यंत गल्लीपर्यंत वस्तीपर्यंत पोहोचणार आहे आणि प्रत्येकाच्या घरावरती हा झेंडा लावला पाहिजे अशा पद्धतीची सूचना आहे. ही सूचना मी आपल्या सर्व कार्यकर्ते बंधू भगिनींना आवर्जून सांगतोय आणि या सूचनेचं आपण पालन करून प्रत्येकाच्या घरावरती झेंडा तिरंगा झेंडा फडकवला जाईल, त्याचा फोटो काढून आपण तालुकाच्या ग्रुपवर आपण शेअर करावा, तो फोटो आपण जिल्ह्याला शेअर केला जाईल. साहेब, आपणा सर्वांना आपणाला सांग सांगू शकतोय, सर्वांच्या व्यासपीठावरील मी माझ्या सर्व कार्यकर्त्यांना विनंती करतोय की आपला हा एक कुटुंब आहे. भारतीय जनता पार्टी हा पक्ष असला तरी एक एक कुटुंब आहे. आपल्या कुटुंबातला विषय जो असेल तो कधी चार भिंतीच्या बाहेर जाऊ नये. अशा पद्धतीने आपण जर वागलो तर आपला भारतीय जनता पार्टी हे अतिशय संयमी पक्ष आहे आणि या पक्षाचे आपले ध्येय सर्वांना करतील. आपल्याला मी सर्वांना आज व्यासपीठासमोर एक आवर्जून विनंती करतोय, मी सूचना करणार नाही, आदेश करणार नाही, परंतु एक कुटुंबातला माणूस म्हणून विनंती करतोय की आपण कोणीही आपल्या पक्षाची कुठेही प्रतिमा मुली असं कुठलाही ग्रुपवरती कृत्य कोणी करू नये, लिखाण करू नये, पोस्ट टाकू नये.